अगाध सागर आणि किनाऱ्याला लागूनच असलेली ही कौलारू वास्तू. दुरून पाहिले तर हे कोणाचे तरी घर आहे की काय असा आभास होतो, पण हे आहे रत्नागिरी तालुक्यातील जयगड येथील कऱ्हाटेश्वराचे मंदिर. एक बाजूला खवळलेल्या समुद्राच्या लाटांच्या गर्जना आणि दुसऱ्या बाजूला मंदिरात जाणवणारी निशब्द शांतता. कधीकधी वाटते की शांततेचे देखील सूर असावेत. इतिहासकारांच्या मते आठशे ते एक हजार वर्षापूर्वीचे हे शिलाहारकालीन शिवमंदिर. मंदिराचे बांधकाम अत्यंत साधारण पण रूपक आहे. वास्तू उभारायला लाकडाचा आणि दगडाचा वापर केलेला आहे, पण खूप वेळा जीर्णोद्धार झाल्याने गाभाऱ्यात तुम्हाला टाईल्स देखील दिसतील. शिवपिंडाची योनी ही बहुधा उत्तर दिशेस असते आणि या शिवपिंडाची योनी देखील उत्तरेस आहे. त्यामुळे समुद्र हा या मंदिराच्या उत्तर दिशेला आहे. मंदिराच्या समोर दोन दगडी स्तंभ आहेत आणि एक प्राचीन दीपमाळ आहे. पूर्व दिशेला काही पायऱ्या उतरल्यावर डाव्या बाजूला समुद्र, तर समोर आपल्याला एक गोमुख दिसून येते. यातून नेहमी स्वच्छ पाणी वाहत असते. अखेरीस नारायण भाऊ जोग रामदासी यांनी लिहिलेल्या या ओळी मंदिराचे महात्म्य अचूकपणे वर्णित करतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्र आणि प्रियजनांबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि हां, अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.